हाय मैत्रिणींनो, कशा सर्व मजेत आहात ना? आज आपण खूपच हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. बाजारामध्ये मला खूप छान फ्रेश फ्रेश असे स्वीटकॉर्न मिळाले होते. मी छान असे त्याच्यावरच्या जे कवर आहे ते काढणार आहे आणि जे केसर आहे ते पण बघा अशा प्रकारे काढून घेतलं. त्याचे मी दाणे काढून घेणार आहे. त्यानंतर दाणे काढून घेतल्यानंतर बघा मी पॅनमध्ये पाणी ठेवलं आहे आणि आपण एक वाटी कॉर्न त्यामध्ये उकडून घेणार आहोत. खूपच सुंदर व्हिडिओ मैत्रिणींनो, खरंच कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतर आपण 5 मिनटं मध्यम गॅसवर आपण अर्धवट शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी दुसऱ्या पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकलं आहे. खूप छान असं आपण गरम झालं की त्यामध्ये आपण लसूण टाकायचा आहे. मी जो की चिरून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आल्या लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. त्यानंतर हिरवी मिरची जी माझ्याकडे तिखट आहे त्या मी 3 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुमच्याकडे लहान मुलं खाणार असतील तर स्किप करू शकता. छान अशी आपण मिरची आणि लसूण छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर होते आणि चवीला तर एक नंबरच.
कॉर्नचं चाट,
त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकला आहे.
स्वीट कॉर्नचं चाट खाणार आहे का तुम्ही, का दुसरं काय करायचं?
आणि मी कांदा छान परतून घेणार आहे, कारण मला तो भाजीतला कांदा आहे तो छान परतलेला आवडतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त नाही परतला तरी पण चालेल. छान असा बघा आपण तुपामध्ये तो परतून घ्यायचा आहे. हे बघा असं मी रंग बदलेपर्यंत कांदा परतून घेतला आहे. खूप छान. त्यानंतर आपण गाजर बघा मी असं बारीक चिरून घेतलं आहे, ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. गाजर जरा कडक असतं म्हणून थोडंसं आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत, म्हणजे त्याची चव खूपच सुंदर लागेल. अशा प्रकारे आपण छान भाजून घ्यायचे. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा खूप सुंदर अशी रेसिपी, healthyrecipe. कारण स्वीटकॉर्न खाण्याचे फायदे तुम्हाला मी वेगळे सांगायची गरज नाही, कारण स्वीटकॉर्न खूप हेल्दी असतं. त्यानंतर मी बारीक चिरलेला कोबी त्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या त्यामध्ये घालू शकता. खूप सुंदर अशी होती. त्यानंतर कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीने तर खूपच सुंदर असा स्वाद येतो आणि खूपच चवीला छान अशी लागते बघा आपली रेसिपी. अशा प्रकारे आपण खरंच करून बघा मैत्रिणींनो, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूपच आवडेल. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ आपण बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण मीठ जेव्हा आपण कॉर्न शिजवायला टाकले होते त्यामध्ये पण टाकले होते, मीठ टाकलं होतं, त्यामुळं कमीच टाकायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकले आहे, माझ्याकडे अवेलेबल होते. तुमच्याकडे जर मिरची असेल तर तुम्ही जाडसर कुटून टाकू शकता. ऑर्गेनिक सीड्स टाकले आहेत आणि खूप छान असं चटपटीतपणा येतो. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता, कारण आमचूर पावडरने खूप छान असा चटपटीतपणा त्याला आणि आंबट अशी चव खूप छान लागते, तिखट आंबट. तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही येथे साखर पण 1 चमचा टाकू शकता, पण आमच्यामध्ये नाही आवडत म्हणून मी नाही टाकली. त्यांनी पण छान चव येते. त्यानंतर आपण जे कॉर्न शिजवून घेतले होते ते आपण त्यामध्ये टाकत आहोत. खूपच सुंदर भन्नाट अशी रेसिपी तयार होते आहे बघा. चला तर मग एक पटकन एक लाईक करा. रेसिपी जरा जरी आवडली तर छानशी कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये फॅमिलीमध्ये शेअर करा आणि फेसबुकवर असाल तर फेसबुकला फॉलो करा आणि हाईपचं बटन दाबायला विसरायचं नाही मैत्रिणींनो, कारण तुमच्या एका हाईपमुळे खूप प्रोत्साहन मिळतं आणि छान वाटतं बघा. चॅनलला ग्रोथ होण्यासाठी मदत होते, त्यामुळं हाईपचं बटन पण प्रेस करायचं आहे, अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती छान असा आपला स्वीट कॉर्न सॅलेड तयार झाला आहे. त्यानंतर वरून आपण छान अशी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीने तर खूपच सुंदर स्वाद येतो आणि छान असं बघा बघा किती सुंदर झालं आहे आपलं कॉर्न सलाड, स्वीट कॉर्न सलाड. अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो, खूपच healthyrecipe आहे आणि खूपच टेस्टी. तुम्हाला मी डिशमध्ये सर्व करून दाखवते. सुटलं की नाही तोंडाला पाणी, खरंच एकदम एक नंबरच रेसिपी आहे बघा. बाजारामध्ये आता भरपूर येत आहेत स्वीटकॉर्न, तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. सर्वांना आवडले की नाही, एवढी सुंदर होते की नाही, खरंच खूपच सुंदर होते, करून बघा अशा प्रकारे आणि छानशी कमेंट करा, एक लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. हे बघा किती सुंदर कलर, अगदी खूपच सुंदर आणि कलरच नाही तर चव पण एक नंबर. त्यानंतर वरून आपण कांदा टाकणार आहोत बारीक चिरलेला आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही जर आमचूर पावडर टाकली नसेल तर तुम्ही येथे लिंबू पण पिळू शकता. खूपच छान आणि खूपच चविष्ट अशी स्वीटकॉर्नचं सलाड ही रेसिपी. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.